तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ढोकळा ही रेसिपी पाहणार आहोत आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणीची रेसिपीसुद्धा पाहणार आहोत. आपले ढोकळा खूप स्पॉन्जी आणि खूप जाळीदार बनतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचा सायट्रिक ऍसिड घालायचा आहे, अर्धा चमचा मीठ, तुम्ही टेस्ट बघून मीठ परत एकदा घालू शकता. आणि आता आपल्याला पाच ते सहा चमचे साखर घाल घालायची आहे. आता सर्व आपल्याला एकत्रित चांगलं मिक्स करायचं आहे. जोपर्यंत साखर सायट्रिक ऍसिड विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी असंच हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आता याच्यामध्ये आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम हरभरा डाळीचे पीठ म्हणजे पावशेर पीठ घ्यायचं आहे. पीठ घेताना आपल्याला जाडसर पीठ घ्यायचं नाही, आपण अगदी बारीक दळलेलं पीठ लागेल ढोकळ्यासाठी. जर तुमचं पीठ थोडं जाडसर असेल तर ढोकळा व्यवस्थित नाही होणार, त्याच्यासाठी तुम्ही पीठ चाळून घ्या किंवा बारीक दळून आणा. आता याच्यामध्ये अगदी चिमटभर हळद घालायचं आहे आणि साधारण एक पाच ते सहा मोठ्या चमच्याने तेल घालायचं आहे किंवा वाटीने, लहान वाटीने अर्ध वाटी तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल आणि हळद घालून सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मी पातेल्यातच ढोकळा बनवणार होते, त्याच्यामुळे एक भांडं आणि उकळ उकळण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला थोडं तेल लावायचं आहे. आता पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि सोडा घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
पाणी उकळल्यानंतर आपल्याला सोडा घालून लगेचच ते पीठ आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपल्याला ते मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण आधीच पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही बाऊल वाटीच्या ऐवजी तुम्ही स्टँडसुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने आता आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण ढोकळा चेक करूयात. तुम्ही बघू शकता चाकूला आपला ढोकळा लागलेला नाही, म्हणजे आपला ढोकळा झालेला आहे. आता त्याला थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणीसाठी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला हिंग पावडर घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोहरी घालून घ्यायची आहे आणि उभ्या चिर चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे साखर घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक साधारण दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी उकळी आल्यानंतर आपल्याला ते हे फोडणी किंवा हे मिश्रण ढोकळ्यावरती घालून घ्यायचं आहे. इकडे पाणी उकळी येईपर्यंत आपण ढोकळा थंड झालेला आहे का बघूया. ढोकळा आपला थंड झालेला आहे. आता आपण त्याला कट करून घेऊयात. कट करताना आधी साईडच्या बाजूने चाकूने अशा पद्धतीने आपण करायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार लहान मोठे ढोकळे तुम्ही कट करून घेऊ शकता. आता आपलं उकळी आलेली फोडणी याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व आपल्याला फोडणी याच्यावरती घालून घ्यायचं आहे आणि वरून थोडं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे.
अशा पद्धतीने आपले ढोकळा तयार आहे. आता तुम्हाला मी एक ढोकळा त्याच्यातील काढून दाखवते. खूप जाळीदार बनलेला आहे ढोकळा, तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्याला जाळी पडलेली आहे आणि खायला सुद्धा अगदी टेस्टी लागतात हे ढोकळा. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आता आपण चटणीची तयारी करून घेऊयात. चटणीसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेले पुदिन्याची पाने, त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या तुम्हाला टेस्टनुसार तुमच्या टेस्टनुसार, आणि इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे. काळ्या मिठाची टेस्ट चटणीमध्ये खूप छान खूप वेगळी लागते, त्याच्यामुळे तुम्ही काळं मीठ वापरू शकता. काळं मीठसुद्धा तुमच्या टेस्टनुसार तुम्ही घालू शकता. आणि चिंच आणि गुळाचे पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं चिंच थोडं गूळ आधीच एक दहा मिनटं भिजत घालायचं आणि ते पाणी आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला चटणीसुद्धा ढोकळ्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. ही चटणीसुद्धा खायला अगदी चटपटीत आणि अगदी टेस्टी लागते, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघ बघू शकता. अशा पद्धतीने आपला ढोकळा आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.